अनैतिक संबंध असल्याने पतीची पत्नीने आणि प्रियकराने केली हत्या. आपल्या प्रियकराच्या मदतीनं पतीचा काटा काढणाऱ्या महिलेचा डाव अखेर उघडकीस आला. राजगड पोलिसांनी अवघ्या 12 तासात या गुन्ह्याचा छडा लावत आरोपींना अटक केली. मृत सिद्धेश्वर भिसे वय 35, ससाणेनगर, पुणे, मूळ राहणार धाराशिव याचा त्याची पत्नी योगिता भिसे वय 30 आणि तिचा प्रियकर शिवाजी बसवंत सुतार वय 32, तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांनी गळा दाबून खून केला आणि मृतदेह पोत्यात भरून सारोळा येथील नीरा नदीत फेकला. रविवार दिनांक 9 सकाळी सारोळा येथील नदीपात्रात एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. मृताच्या हातावर ओम गोंदलेला असल्यानं त्याच्या ओळखीचा शोध सुरू झाला. चौकशीत ससाणेनगर परिसरात अशा वर्तनाचा एक व्यक्ती हरवल्याचं समजलं. राजगड पोलिसांनी सिद्धेश्वरच्या पत्नी योगिता हिची चौकशी सुरू केली. सुरुवातीला तिनं उडवाउडवीची उत्तर दिली, मात्र पोलिसांचा तपास आणि अधिक खोलात गेल्यानंतर तिने अखेर खून केल्याची कबुली दिली. योगिता आणि तिचा प्रियकर शिवाजी याने 3 मार्चच्या मध्यरात्री सिद्धेश्वरचा गळा दाबून खून केला. मृतदेह लपवण्यासाठी तो पोत्यात भरून स्कूटर भरून सारोळा हद्दीत नेला आणि नीरा नदीत फेकला. राजगड पोलिसांनी जलद तपास करत अवघ्या 12 तासात आरोपींना अटक केली.
2 दिवसांपूर्वी राजगड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जे आपली बॉर्डर आहे, पुणे जिल्हा आणि सातारा जिल्हा, ही जी नॅचरल बॉर्डर आहे नीरा नदी, त्या नीरा नदीमध्ये एक बांधलेल्या अवस्थेत पुरुष जातीचा मृतदेह हा आढळून आला होता. त्या मृतदेहाचा तपास केला असता तो मृतदेह लोहारा जिल्हा धाराशिव इथल्या एका व्यक्तीचा होता असं निदर्शनास आलं आणि मग त्याच्यावरनं पुढे तपास केला असता असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये त्याची पत्नी आणि तिचा प्रियकर ह्या दोघांनी त्या व्यक्तीचा गळा आवळून खून केला आणि ती बॉडी जी आहे ती त्या नदीमध्ये फेकून दिली. त्यामध्ये आम्ही रात्रीतूनच ती संबंधित महिला म्हणजे त्या मयत व्यक्तीची पत्नी आणि तिचा प्रियकर, मयत व्यक्तीच्या पत्नीला पुण्यातून तर तिच्या प्रियकराला अंडूर जिल्हा धाराशिव इथून आम्ही अटक केलं आणि त्यांना आज कोर्टात हजर केलं आहे. त्या दोघांची पण 17 तारखेपर्यंतचा पोलीस कस्टडी रिमांड हा आम्हाला प्राप्त झालेला आहे.
कारण काय?
प्रायमा फेसी जो आम्ही तपास करतोय त्याच्यामध्ये असं निदर्शनास येत आहे की अनैतिक संबंधांमधनं हा खून झाला असावा. पुढील तपासाअंती त्याच्यामध्ये अजून काही निष्पन्न होत आहे का ते बघावं लागेल.
तुम्ही मृतदेहाची ओळख कशी पटवली?
मृतदेहाची जी ओळख आहे त्याच्या कपड्यांवरनं आम्हाला जो टेलर मार्क मिळाला तो लोहारा जिल्हा धाराशिव इथला होता आणि मग त्यावरनं त्या टेलरशी संपर्क करून आम्ही तो व्यक्ती कोण आहे ह्याची ओळख पटवली. त्याचे जे चुलत भाऊ आहे, त्याची जी एक्सटेंडेड फॅमिली आहे त्यांच्याशी संपर्क साधला आणि मग त्याच्यानंतर गोष्टी ह्या अवगत होत गेल्या.
पुण्यात कुठं मारलं होतं त्या आरोपीने? म्हणजे
पुण्यामध्ये काळेपडळ ह्या भागामध्ये त्या संबंधित आरोपीला मारण्यात आलं होतं आणि त्याची डेड बॉडी जी आहे ती आमच्या हद्दीमध्ये ही फेकण्यात आली.
आरोपी इथंच होता की गावाहून आला होता कुठं?
आरोपी गावावरून आला होता.
सर, ही हत्या
तर आता हे खूपच लवकर होईल. आजच जेमतेम ही PC घेतलेली आहे आम्ही आणि मग त्याच्या तपासांती त्याच्यामध्ये निष्पन्न होईल.
डेड बॉडी कशी ढुंकले?
सर, हे कपल इकडे कधी आलं होतं राहायला आणि कशासाठी, कामासाठीच आलं?
हे किती कधीपासून आहे?
सुमारे 2 महिन्यापासून आले, कामानिमित्तच राहायला आले.
सर, हा जो मयत आहे हा मिसिंग झाल्यानंतर बेपत्ता झाल्याची काही तक्रार कुठं दाखल झाली होती का पोलीस ठाण्यात?
काळेपडळ पोलीस स्टेशनला 9 तारखेला त्यांच्या मिसेसनी, जे आता आरोपी आहेत, त्यांनी दाखल.
मिसेसनी.
Loknayak news.